तर पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही नवीन असाल ना तर अशा छान छान टिप्स बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मी शॉर्ट्समध्ये छान छान रेसिपीसुद्धा टाकत असते, तर सबस्क्राईब केले नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा. आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे की पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज एक लाईक करत जा. तुमच्या लाईकमुळे आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं. आणि नवीन असल्यास प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि
सकाळी उठल्याबरोबर चहा घेतल्याशिवाय डोळे उघडत नाहीत ना? पण हाच चहा तुमच्या पोटाला नुकसान करत असेल तर? आणि ते सुद्धा क्वाइटली. आज सत्य जाणून घेऊया. सकाळी बॉडीमध्ये काय चालू असतं बरं? रात्री रात्रभर पोट रिकामं असतं, ॲसिड तयार झालेलं असतं. अशा वेळी स्ट्रॉंग चहा पोटात गेला तर इरिटेशन वाढू शकते. उपाशीपोटी चहा पिण्याचे तोटे काय बरं आहेत बघूया. नंबर एक, ॲसिडिटी वाढू शकते. टीमध्ये टॅनिन, कॅफिन, ॲसिड टॅनिन असतं, त्यामुळे कॅफिन ॲसिड वाढवतात. दुसरं, मळमळ आणि जळजळ होऊ शकते. नंबर तीन, भूक कमी होते. नंतर प्रॉपर नाश्ता होत नाही. नंबर चार, गॅस ब्लोटिंग लॉंग टर्ममध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. नंबर पाच, आयरन ॲब्झॉर्प्शन कमी, ॲनिमिया रिस्क होऊ शकते. लोकांनी जपूनच रिकाम्या पोटी चहा प्यावा, पिऊच नये खरं तर रिकाम्या पोटी चहा. काही लोकांना त्रास का होत नाही, आता याचे कारण बघूया. Body habit, strong digestion system असते, प्रत्येकाची वेगवेगळी प्रकृती असते, त्यानुसारच डायजेशन सिस्टीम सुद्धा काम करतं. काही लोकांना पत पटकन डायजेस्ट होतं, काही लोकांना होत नाही. लगेच नाश्ता करतात, पण याचा अर्थ सेफ असंच नाही. दूध घातलेला चहा सेफ आहे का? थोडा माइल्ड होतो, पण एम्प्टी स्टमक तरीही परफेक्ट नाही.
मग योग्य पद्धत काय आहे? तर बेस्ट पद्धत बघूया. सर, सकाळी उठल्यानंतर पाणी घ्या, वीस तीस मिनिटांनी काहीतरी खा. आता खा म्हणजे भरपूर खा असं नाही, काहीतरी तुम्ही हलकं सुद्धा लाईटवेट खाऊ शकता. मग चहा, चहा आधी काय खाऊ शकता? भिजवलेले बदाम, बिस्किट्स, केळी, थोडे पोहे असा लाईट नाश्ता केल्यानंतर चहा घ्यावा. विशेष काळजी कोणी घ्यावी? ज्यांना ॲसिडिटी असेल, अल्सरचा त्रास असेल, गॅसेस असतील, ॲनिमिया असेल, अशा व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. फायनल ट्रूथ काय आहे बघूया. चहा वाईट नाही, पण रिकाम्या पोटी चहा सेवन केला तर प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. चहा सोडायची गरज नाहीये बरं, फक्त टायमिंग बदला. तर कसा वाटला हा डायलॉग? पण हा डायलॉग पुरताच नाही आहे, ही रिअलिटी आहे. आणि वरील टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. रिकाम्या पोटी चहा जर पित असाल ना तर आजच बंद करा. कोणत्या वयात किती चहा प्यावा? लहान मुलांना म्हणजे शून्य ते बारा वर्षापर्यंतच्या मुलांना शक्यतो चहा देऊच नये, कारण यामध्ये कॅफिन असतं, त्यामुळे मग भूक कमी होते, झोप सुद्धा कमी होते आणि माइंड डिस्टर्ब होऊ शकतं झोपेमुळे. कधी स्पेशल दिलास तर खूप पातळ, कधीतरी ठीक आहे. किशोरवयीन म्हणजेच बा तेरा वर्ष ते अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना दिवसाला जास्तीत जास्त एक कप, रोज मल्टिपल कप अवॉइड करा. ॲडल्ट म्हणजे अठरा वर्ष ते साठ वर्षापर्यंतच्या व्यक्तींसाठी दोन कप सेफ आहे असं मानलं जाते. काही जण तीन घेतात, पण जास्त झालं तर ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, झोप कमी होऊ शकते, डिपेंडन्स सुद्धा वाढू शकतं. म्हणजे चहा घेतल्याशिवाय कोणाकोणाला अस्वस्थ होतं चहा घेतला नाही तर, तर तशा पद्धतीची डिपेंडन्स वाढू शकते चहावर. वृद्ध व्यक्तींना म्हणजे साठ वर्ष वयोगटातील वरच्या व्यक्तींना एक ते दोन कप दिवसभरातून ठीक आहे, तेही माइल्ड, कारण डायजेशन सेन्सिटिव्ह असते.
बीपी, शुगर इश्यू असू शकतात. मॅक्झिमम लिमिट आहे जनरल दिवसाला साधारण दोनशे ते तीनशे मिलीग्रॅम कॅफिनपर्यंत. यापेक्षा जास्त घेतला तर साईड इफेक्ट होऊ शकतात. आता कसं घ्यायचं? रिकाम्या पोटी नको, संध्याकाळी उशिरा नको, खूप स्ट्रॉंग नको. चहा कमी करा, नाहीतर चहा तुम्हाला कंट्रोल करेल. परफेक्ट रुटीन एक्झाम्पल, सकाळी नाश्त्यानंतर एक कप, दुपा दुपारी एक कप इनफ आहे. कुणी कमी करावा? ज्यांना ॲसिडिटी असेल अशा व्यक्तींनी कमी करावा. इन्सोमिलिया, हार्ट पेशंट्स. चहा वयानुसार किती घ्यावा? शून्य ते बारा वर्ष शक्यतो देऊच नये. तेरा ते अठरा वर्ष जास्तीत जास्त एक कप. अठरा ते साठ वर्ष दोन कप. तीन पेक्षा जास्त अवॉइड करा. साठ वर्ष प्लस एक ते दोन कप माइल्ड. ॲसिडिटी, बीपी, झोपेचा त्रास होऊ शकतो, अजून कमी घ्या. रिकाम्या पोटी चहा टाळा. आता मला सांगा तुमचं वय किती? कमेंट करा, मी सांगते किती चहा घ्यायचा. तर कशी वाटली वरील माहिती नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि पुढील माहिती कोणत्या विषयावर हवी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आवडीप्रमाणे मी विषय ठरवून त्या प्रकारे व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर भेटूया पुढील एखाद्या छानशा माहितीमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर. आणि आजच रिकाम्या पोटी चहा पित असाल तर बंद करा लगेचच.
आणि वरील टिप्स नक्की फॉलो करा.
तर कशी वाटली आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच छान छान माहिती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा super food hacks by Manisha आणि माझे व्हिडिओ फुल बघत जा आणि प्लीज लाईक करत जा. चलो बाय बाय, भेटूया पुढील छानशा एखाद्या माहितीमध्ये. तेव्हापर्यंत टेक केअर.